नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि लाईव्ह मिस करत असाल. तर आपण लवकरच उद्या परवापासून लाईव्ह घ्यायला सुरुवात करूया. परत काम संपेल त्याच्यामुळं त्याच्यानंतरच आपण पुढचा लाईव्ह घ्यायचा, म्हणजे कुणाचं काही राहत नाही की माझं हे राहिलं, माझं ते राहिलं असं. तर आपल्या आपल्या ज्या तारखेला बुकिंग केलंय ते हलवू नका. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेटचं बुकिंग फास्ट करा. लोकांनी फास्ट बुकिंग केलेलं आहे. जवळजवळ सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जानेवारीतच पाहिजे आहे. तर फटाफट ग्रुप तयार होत झालेला आहे. आज त्यामध्ये सुद्धा व्हिडिओ टाकले जातील, तुम्हाला दिसेल काय आहे ते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आली आहे ती म्हणजे ही आपली मोराची फ्रेम. या फ्रेममुळं आपल्याला इथं येतात आपल्या पायराईड क्रिस्टल, त्याच्यामुळं त्या क्रिस्टलमध्ये आपल्या आपल्या घरामध्ये पैसा आकर्षित करणं, शनी राहू केतूची शांती राहणं या गोष्टी तर होतातच. त्याचप्रमाणे मोर आहे, मोर हा आपल्याला सरस्वती ही घरामधल्या विद्यार्थ्यांसाठी खूप सुंदर आहे. त्याचबरोबर इथे येतो लॅपिस ब्ल्यू क्रिस्टल, तो सुद्धा आपल्याला पैसा आकर्षित करून देणं, लक्झरी लाईफ आकर्षित करून देणं, पैसा येतच राहील, खर्च होणार कमी होतील आणि जास्तीत जास्त कर्जातून मुक्तता सुद्धा होईल ती या फ्रेममुळं. तर आज आपल्याकडे ऑफर आहे या मोराच्या फ्रेम बरोबर या उलुक महाराजांना लक्ष्मीचं वाहन म्हटलं जातं, ते उलुक महाराजांची फ्रेम तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून कुठेही ठेवू शकता. मोराची फ्रेम ही तुम्ही आपल्या घराच्या आतमध्ये किंवा नॉर्थ दिशेला ठेवू शकता. त्याचबरोबर मिळणार आहे तुम्हाला 7 घोड्यांची फ्रेम, जे तुम्हाला सांगितलेलं आहे की वास्तू दोष पूर्णपणे नष्ट करतो. जर तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ होत नसेल तर बिझनेसला आपल्या पाठीमागे लावा, जिथं तुम्ही बसत आहात त्याच्या पाठीमागे लावा. घरामध्ये तुम्ही पूर्व दिशेकडे तोंड करून हे लावू शकता. यामुळं आपली मुलं बाळं पती पत्नी सगळ्यांच्या ज्या वास्तुदोषामुळं काही अडचणी येत असतील त्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्याला एक प्रीमियम क्वालिटीच्या या सर्व फ्रेम मिळणार आहेत, त्याच्यामुळे होम डेकोरेट म्हणून सुद्धा तुम्ही लावू शकता. याच्यावर रेकी करून तुम्हाला सिद्ध करून दिल्या जातील. तर याची किंमत काय आहे, आज तिन्हीच्या तिन्ही ऑफरमध्ये आहे. तर वरती दिलेल्या नंबरवर झट्ट दिशी उठा आणि पट्ट दिशी बुकिंग करून टाका.